नमस्कार, Kiyanshi Creationsमध्ये आपलं स्वागत आहे. मी काजल. आज मी इथे एक छान असं toran बनवत आहे आणि त्यासाठी मी घेतलेलं आहे 36 इंच अप्रॉक्स मेजरमेंट आणि जे Shri Swami Samarth लिहिलेलं आहे ती जी पट्टी आहे वरची तोरणाची ती 4 इंच घेतलेली आहे आणि त्याच्या पुढे जी डिझाईन आहे ती मी कंटिन्यू करणार आहे. ही डिझाईन बनवताना मी टोटल ब्लँक आहे, म्हणजे मला काही आयडिया नव्हती की मी पुढे कसं करणार आहे. फक्त मला तोरणावरती Shri Swami Samarth लिहायचं आहे एवढं बाकी मला कन्फर्म होतं. बाकी खालची डिझाईन काय असणार याबद्दल मी शुअर नव्हते की मला काय सुचेल करत करत, पण मी घेतलेलं बनवण्यासाठी तर जे काही सुचलं ते एकदम छान आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, थोडासा मोठा आहे व्हिडिओ, बट समजण्यासाठी मी जास्त फास्ट फॉरवर्ड केलेला नाही आहे, कारण याबद्दल मला बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की तुम्ही Shri Swami Samarth लिहिलेलं रांगोळीमध्ये दाखवा किंवा पाना फुलांची डिझाईन दाखवा किंवा तोरणाची डिझाईन दाखवा, असे मला इन्स्टाला मेसेज वगैरे केलेले आहेत. पण सगळं मी ऑल इन वन घेतलेलं आहे. आता Shri Swami Samarth पण लिहिलेलं आहे, पाना फुलं पण घेतलेली आहेत. सो तुम्ही इथं बघू शकता ही प्लेट जी आहे ती मी यूज केलेली आहे, जी मी रीलमध्ये एक टी लाईट कॅन्डल होल्डर बनवलेलं तीच आहे ही प्लेट आणि तीच सेम डिझाईन आहे. सर्कल जो आहे तो घेऊन त्याचा सेंटर घेऊन अशी मी डिझाईन ड्रॉ करत आहे. तुम्ही बघू शकता पानांचा शेप वगैरे मी त्या हिशोबानेच देत आहे आणि पुढे जे फूल बनवणार आहे ते फ्री हँडने करत आहे. त्याचं काही मी ड्रॉइंग किंवा प्रिंट वगैरे काही काढलेलं नाही आहे, ते मी असंच फ्री हँड ड्रॉ करत असते. तर तुम्हाला हवं तर अजून तुम्ही दुसरा शेप घेऊ शकता, असं काही नाही की मी दाखवते तोच घ्या, पण ट्राय करा. मला बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की तुम्ही इन्स्टाला मेसेज होते की तुम्हाला मटेरियल हवं आहे किंवा क्लास घेता का, क्लास करायचा आहे वगैरे. तर मटेरियल मी सेल तर नाही करत अजून तरी आणि क्लासेसही नाही घेत, बट मी गाईड करू शकते. आणि मॅट वुलनचे तर नाही, अदर कोणत्या आर्टचे तुम्हाला क्लासेसबद्दल तुम्हाला हवे असतील तर मी ते घेऊ शकते, पण मॅट वुलनमध्ये शिकण्यासारखं काही नाही आहे. तुम्हाला मी आधी कमेंटमध्ये सांगितले, छोट्या छोट्या डिझाईन स्टार्टिंगला ट्राय करा आणि ते तुम्ही बघू शकता. मला जशी हवी होती तशी मी ऑल जेवढी डिझाईन बनवायची आहे ती बनवून घेतलेली आहे आणि कट करून घेतलेली आहे त्या शेपमध्ये. आता इथे एक मेन गोष्ट म्हणजे फक्त मी कॅनव्हासच यूज केलेला नाही आहे या डिझाईनसाठी, तर मी बॅकला सपोर्ट असावा, toran आहे माहीत नाही हे मला वाटलं म्हणून मी, बाकीचा पॉईंट ऑफ व्ह्यू बाकीच्यांचा वेगळा असू शकतो, मला वाटलं म्हणून मी कॅनव्हासला इथं बॅक साईडला फॅब्रिक जोडून घेत आहे, कारण त्याला एक मजबूती यावी असं मला वाटलं म्हणून मी घेत आहे. पण ते छान फिनिशिंगला बसलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हँग करण्यासाठी इथं लूप बनवलेले आहेत आणि ॲज it is डिझाईननुसार me stitch करून घेतलेलं आहे. आणि आता आपण यावरती woolen स्टिक करण्याचं काम सुरू करणार आहे.
तर जसं की मी सांगत होते की क्लासेस करण्याची काही गरज नाही आहे, तुम्ही छोटी छोटी डिझाईन ट्राय करू शकता आणि नंतर मोठी डिझाईन ट्राय करू शकता. मीही कोणताही क्लास केलेला नाही आहे. क्लासमध्ये पैसे घालवणार त्यापेक्षा तुम्ही स्वतः तो मटेरियल त्या पैशामध्ये घेऊन तुम्ही ट्राय करू शकता. एकदा चुकू शकतो, दुसऱ्यांदा चुकू शकतो, पण तिसऱ्यांदा नक्की तुमची डिझाईन व्यवस्थित येणार आहे. आणि कोणाला काही त्याबद्दल अडचण असेल, काही विचारायचं असेल तर तुम्ही मला इन्स्टावरती मेसेज करू शकता. आणि आता जसं की मी काल माझा contact number, WhatsApp number share केलेला आहे, तुम्ही त्यावरही मेसेज करून मला विचारू शकता. आणि ज्या ताई विचारत होता की Shri Swami Samarth हे लिहिलेलं तुम्हाला कसं हवं, तर ताई मी हे डायरेक्ट कॅनव्हासवरती लिहिलेलं आहे आणि कॅनव्हासवरती स्टिक करत आहे. आता यावरती दुसरा एक ऑप्शन आहे की तुम्ही जी पट्टी आहे, जी मी आता स्टिक करत आहे, ती पट्टी ज्या बेस कलर यूज करणार आहे तो पूर्ण करून नंतर त्यावरती तुम्ही नाव लिहू शकता. पण मला अशी जशी मी आत्ता फॉलो करत आहे की आधी नाव जे आहे ते स्टिक करून घेणं, नंतर ती जे ब्लँक स्पेस आहे तो फिलअप करून घेणं, ही स्टेप मला योग्य वाटली, सोयीस्कर वाटली. बाकी प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते, प्रत्येकाने आपापल्या सोयीने तुम्ही करू शकता. आणि तुम्ही बघू शकता जसं मी लिहिलेलं आहे तसं मी as it is woolen stick करून घेत आहे. लिहिताना जरी छोटं वाटलं तर woolen स्टिक केल्यानंतर हे खूप मोठं वाटतं आणि जसं नाव आहे तसं मी थोडंफार ॲडजस्ट करून घेत आहे. आणि एका ताईंची कमेंट होती की woolen जे आहे ते धुतल्यावरती किंवा सुकल्यावरती ते निघत आहे त्यांचं, तर मी त्यांना रिप्लाय पण दिलेला आहे की ताई तुमची gluegun कोणत्या वॅटची आहे. तर आता तुम्ही म्हणाल की याचा gluegunशी काय संबंध, तर असू शकतो, कारण ग्लू जो आहे तो व्यवस्थित हीट होणं गरजेचं आहे. आणि ते तुम्ही बघू शकता बॉर्डरला मला हा कलर द्यायचा होता, हा थोडासा गोल्डन शेड टाईप आहे, तो मी गोल्डन देत आहे आणि त्याला क्रीम व्हाईट किंवा ऑफ व्हाईट म्हणू शकता, त्याने मी पूर्ण ते फिलअप करून घेत आहे. जसं मी आधी स्वस्तिक किंवा Shri Swami Samarth लिहिलेलं आहे त्याच्या ज्या स्पेस राहिलेल्या आहेत ना त्यानुसारच ते woolen स्टिक करून घेत आहे. आणि ज्या मला ताई सांगत होत्या की woolen निघते वगैरे, तर gluegun हीट होणं, ग्लू व्यवस्थित मेल्ट होणं खूप गरजेचं आहे. जर ग्लू व्यवस्थित मेल्ट होत नसेल, gluegun व्यवस्थित हीट होत नसेल तरी देखील तो ग्लू बाहेर येणार, पण तो जो सुकल्यानंतर तो निघतोच. हा मला पण आलेला एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे ग्लू व्यवस्थित हीट होणं गरजेचं आहे. तो आपल्या डिझाईनवरती टाकल्यानंतर woolen त्यावर स्टिक करताना व्यवस्थित प्रेस करायचा आहे. मी बऱ्याच ताईंचे व्हिडिओ बघितलेले आहेत की ते म्हणजे नॉर्मल स्टिक करतात, म्हणजे एवढ्या हलक्या हाताने स्टिक करून ते कसं राहत असेल तो प्रश्न मलाही पडलेला, पण नाही, त्याला नीट व्यवस्थित प्रेस करा. अगदीच फार त्यावरती थापा वगैरे मारायची काही गरज नाही. नॉर्मल प्रेशरने प्रेस करा, नाही निघणार ती woolen. आणि जास्त पण ग्लू सोडायचा नाही आहे आणि कमी पण सोडायचा नाही आहे. जेवढा गरजेचा आहे तेवढाच, फक्त तो व्यवस्थित मेल्ट झालेला, हीट झालेला असायला पाहिजे, तरच ते तुमचं woolen जे आहे टिकून राहणार आहे. आणि वॉशेबल आहे याचा अर्थ असं नाही की तुम्ही पाण्यात भिजत घालायचं आहे किंवा जास्त वेळ त्याला पाण्यात ठेवायचं आहे. woolen आहे ते नॉर्मल वॉटरने, नॉर्मल साध्या धुण्याने ते पटकन निघून जाणार आहे. त्यासाठी फार रॉकेट सायन्स लावण्याची काही गरज नाही आहे. आणि हँडमेड वस्तू आहे ती, ग्लू आहे, तुम्ही फोर्सफुली जर त्याला काढायचा प्रयत्न करणार तर तो ऑब्व्हियसली ते निघणारच आहे. ते काही मशीन स्टिक किंवा परमनंट असा काही नाही आहे. त्यामुळे त्याला व्यवस्थित स्टिक करणं हे पहिलं आहे आणि त्याला व्यवस्थित वॉश करणं हे दुसरी गोष्ट आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता डार्क ग्रीन माझी पूर्ण पट्टी कंप्लीट झालेली आहे वरची. आणि आता मी जे फुलं आहेत ती कवर करत आहे. बॉर्डर मी डार्क ग्रीनने करून फिलअप पोपटी कलरने करत आहे. हे आत्ता मी व्हिडिओमध्ये बघते आणि व्हॉइस ओव्हर देते, पण जेव्हा मी ही डिझाईन बनवत होते मी लिटरली ब्लँक होते. मला अजिबात आयडिया नव्हती की हे बनल्यानंतर मला वाटेल तो कलर मी स्टिक करते खरं, पण हे बनल्यानंतर कसं दिसणार आहे. पण नाही, फायनली ह्याचा फायनल जो लुक आहे तो खूप छान आहे. मी फर्स्ट टाईम toran बनवले, त्यामुळे म्हणजे कोणत्याही फॉर्ममध्ये असो हे माझं फर्स्ट toran आहे, त्यामुळे हे एवढं छान आणि असं भन्नाट झाले ना की मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. सो ज्यांना आवडेल त्यांनी ऑब्व्हियसली लाईक करा, कमेंट करा आणि सांगा छान आहे की नाही. आवडल्यास व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि स्वतः बनवायचं ट्राय करा. खूप सोपं आहे, काही हार्ड नाही आहे. फक्त जो डिझाईनचा मेन पार्ट आहे ती तुमची ड्रॉइंग आहे. जर तुम्ही ड्रॉइंग मेजरमेंटने व्यवस्थित परफेक्ट करत आहात तर तुमची डिझाईन व्यवस्थितच दिसणार आहे. जर तुम्ही थोडंसं 19-20 केलं तर ते कळून येणार आहे डिझाईनमध्ये. त्यामुळे मेन पार्ट जो आहे तो ड्रॉइंगच आहे. woolen स्टिक करण्यासाठी लागतो वेळ, असं नाही की वेळ नाही लागत. हे toran बनवण्यासाठी मला 4 तास लागलेले होते. म्हणजे मी एकदा कंटिन्यू बसले तर त्यामध्ये कधी वेळ निघून गेला ते समजलं नाही, पण 4 तास लागलेले आहेत ह्या तोरणासाठी. कारण छोटे छोटे स्पेस आहेत, फिनिशिंगने स्टिक करायचं म्हटल्यानंतर खूप ती पट्टी छोटी वाटते, पण त्या पट्टीलाच मला 1 तास लागलेला आहे. त्यामुळे अजून कोणाकडे काही इझी व्ह्यू असेल, म्हणजे अजून कुठल्या वेगळ्या पद्धतीने झटपट होईल असं असेल तरी मला सांगू शकता तुम्ही मॅसेज करून. आणि बाकी इथे मी फायनली छोटासा स्पेस होता, तर हा पिंकिश कलर आहे, अबोली म्हणता येणार नाही, पूर्ण पिंकी नाही, पण पिंकिश शेड आहे. तो मला छान वाटला, पण तोच ॲक्च्युअलमध्ये उठून दिसत आहे. आणि ते फायनल जे हँगिंगसाठी हुक मी बनवलेले त्याला मी छोटी छोटी woolen लावून घेत आहे. अशी काही गरज नाही आहे, पण एक छान वाटते म्हणून मी करून घेतलं. आणि याचा फायनल लुक तरी मला अजून फायनल वाटत नव्हता. माझ्याकडे थोडेसे हँगिंग बेल्स होते, मणी होते आणि मोती होते, ते मी इथे लटकन म्हणून त्याचं लावून घेत आहे. आणि हे लटकन बनवण्यासाठी जो थ्रेड घेतलेला आहे तो आपला गोदडीचा नॉर्मल जाड थ्रेड आहे, जो की हाताने तुटत नाही. नाहीतर म्हणाल की दुसरं काय आहे का, तर नाही, तो गोदडीचा थ्रेड आहे. आणि ते तुम्ही बघू शकता, छोटे छोटे छान असे मी लटकन याचे करून घेतलेले आहेत. कसा वाटलं तर नक्की कमेंट करून आणि लाईक शेअर करून सांगा. मला थ्रोट इन्फेक्शन्समुळे व्हिडिओ एडिट करता येत नव्हते. आत्ताही माझा आवाज खूप वेगळा येतोय असं मला वाटतंय. पण चला, फायनल लुक शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, तुम्हाला फायनल लुक तोरणाचा मिळेल. आणि लवकरच 2000 सबस्क्रायबर कंप्लीट होत आहेत. ज्यांनी सबस्क्राईब केला आहे चॅनल त्यांचं मन भरून आभार व्यक्त करते आणि ज्यांनी नाही केला त्यांनी व्हिडिओज नक्की बघा. आवडल्यास नक्की नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही स्वतः toran बनवण्यासाठी ट्राय करा. कोणाच्या काही क्वेरीज असतील तरी मला तुम्ही व्हॉट्सअप इन्स्टाला मेसेज करू शकता. जसं मला जमेल तसा मी रिप्लाय देत जाईन. काही व्हिडिओमध्ये चुकले असल्यास क्षमा असावी आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.